दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बापून तुम्हाला सांगतो, सकाळपासून नाद लावलाय, चला मामाच्या गावाला मला जायचं आहे, दिवाळीची सुट्टी लागली आहे आणि मामाच्या गावाकडे चला. ती पूजाला एक काय कळत नाही आणि पूजा एकसारखीच म्हणते, मला भावाच्या तिकडे जायचं आहे, दिवाळीच्या सणाला तर जाऊ दे की, अशी सारखी म्हणजे काय करायचं आहे? काय बापू?
तिकडं चला मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जायचं आहे तुला? बर बर, काय लागा येड्या रे, आपली काम आहे बापू इथं.
नाही जायचं, जायचं.
तुला जायचंच आहे का? मामा तुला लागा कपडे तर घेतोय का रे?
होय.
घेतो म्हणलं का?
होय.
बर बर, मग आधी ताय का म्हणते?
काय येत नाही.
बर बर, तर काय करायचं बाई, पोरं बघा तुम्हाला सांगतो, ते काय केलंय त्या पूजीनं पोरं नादवून सोडली. पूजेला काय वाटतंय सारखं मी म्हणल तसं. आओ सण आलाय, आपल्या घरी सण करायचा, भावाला तिला इकडं बोलवून घ्यायचं, तर भावाला ठेवले तकडं मग ती मला माहेरा जायचं. आता इथं मी जेव कुठलं, मी खाऊ काय बापू? तुम्ही इथनं निघून गेल्यावर मी खाऊ काय? हा काय करायचं बघा, मला इथं भाकरी करून कोण घालणार? आ अवघड झालंय बघा, हे पोरग सारखंच म्हणते मामाच्याकडे जायचं. आर्थिक पैसा येतो का बापू?
नाही जायचं, जायचं.
जायचं बघा, ही ही घरात पूजी नाही शानी, आणि ही पूजीने ही पोरग सुद्धा फुलवून ठेवले आणि जायचं म्हणती. काय करायचं, माझ्या डोक्याला इतका वैताग आलाय, बोलायचं काम नाही. बरं आता मी घालवत नसतो बाप्पू, तुम्हाला जायचं असेल तरी इष्टीन जावा, कळलं का? इष्टीन जाया तुम्ही दोघं, तुला तिकीट नाही बापू, तुला तिकीट इष्टीत घेत नाही, फुकट असतं तुला, फुकट असतं. ताईलाच फक्त तिकीट घ्यायची, तुला फुकट आहे. कोणी जर तुला म्हणलं ना तिकीट काढायचं आहे का, फुकट आहे म्हणायचं मला, काय म्हणायचं?
काढ.
हा माझं तिकीट घ्यायला म्हणायचं. हो बघा, ही बापू आहे बघा, बापू तुम्हाला सांगतो लयच तुम्हाला सांगतो मागे लागलाय. माझी तर काय जायची इच्छा नाही बघा, कारण का मी जर ह्यांना घेऊन गेलो तर मसरं कोण राखायचं, हा मोठा प्रश्न माझ्या मागं आहे. काय करायचं, माझ्या डोक्याला लय टेन्शन म्हणजे लय टेन्शन आलंय. ही पूजा तसली बापूला का राहिला का इथं?
नाही जायचं.
जायचं का तुला?
हा.
काय लागा बापू?
आता.
जायचंय.
आताच जायचं आहे का? कपडे घालून तर नटून बस मग.
हा.
तू ताईच जावा मग आता. इष्टीन जावा, मी येत नसतो. मग सर कोणला काय जरी इथं असं आहे बघा. लय कुठं नाही तुम्हाला सांगतो दोस्तानो, लय अवघड झाले. बापूला का मला स्ट्रेप्सायची तर गोळी दिली का एक, घसा दुखायला लागलाय लागा.
आणू?
आणखी टिप्साची गोळी तर कुठं आहे की वर? लय अवघड झाले राव. माझं तर डोकं नुसतं हे गेल्या वाईट. टेपसायचं काल पाकिट आणले बघा. बापू, तुला देऊ एक?
नको.
तुला नको का? मीच खातो आपला एक. हा, ठेवू बापू पाकिट दे.
आता.
काय झाले सांगू दोस्तांनो, पाण्यात बदल. आज तुम्हाला सांगतो, गारवा सुटलंय. दररोज कडक ऊन पडतं, दुपारचं ऊन पडतं आणि सकाळची थंडी पडते. आणि आता तुम्हाला सांगतो सर्दी होती. काय कराय, डोक्याला लय कुठं नाही. ही जीवन जसं कसं आहे माहिती आहे का, दिवाळी आली की पैसा इतका खर्च होतोय, बोलायचं काम नाही. 5-6 हजार रुपयाची कापडी, बाजार असत 5-6 हजाराचा, 10 हजार रुपये इथे गेलं. आता टेंभुर्णीला जायचं म्हणलं 500 रुपये जायचं म्हणलं तर 500 रुपये जात येतं खायला. ये तुम्हाला सांगतो, तर कुठून यायचं लय कुठं नाही हो. एवढा कुटाणा म्हणजे लेक म्हणजे लय कुटाणा आहे. पण एवढं सगळा कुटाणा करावाच लागतोय. अवघड झाले. सण आहे म्हणले हो, दिवाळीचा सण हा मोठा आहे. रक्षाबंधन आणि दिवाळीचा सण हा मोठा आहे. मग बहीण भावाचं आतूत नातं असतंय, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो जावंच लागतंय. बरं, आपण नाही जायना तर पुन्हा आपल्याला कोण येणार नाही. त्या पूजाला किती जरी समजून सांगितलं, प्रत्येक गेल्या बाहेर भावात आणि त्याला काय काम नसते हो. ती भाव आता पण येत होता, पण हीच मला म्हणते की मला माहेरी जायचं आहे.
बरं, आता माहेरला गेल्यावर तिला हत्ती घोडा घेणार आहे ती. मुलकाची आई बापाची गरिबी, फुटका मणी घ्यायची नाही ती आणि इथं नाटकं करते. भाव बरा बंगला बांधून देत असल्यावर करतोय. फुटका मणी तिला देणार नाही ती कोण. हात हलवत जाणार आणि हात हलवत येणार.
पण जाणारच मी. काय कळलं का नाही तुम्हाला? आ?
पण मी तुला घालवतच, तू इष्टीन जावा बाप.
ए, माझी मी जाते, टेन्शन घेऊ नका. दुपारची इष्टी गावात येते. दुपारच्या इष्टीने दिगंजीत जाते, दिगंजीत ना माझं माझं माहेर गाठते.
हा, जायचं. बापूला काय फुकाट तिकीट आहे?
फुकटच नाही का त्याचं? तुम्हाला काय घेणं देणं या? पैसे फक्त द्यायचे आहे का हजारात?
जाय, जायचं आणि येताना एक दोन तोळा बापाकडून घेऊन ये.
होय, 2 तोळा तर 1.5 लाख रुपये तोळा झालाय आणि ते शिकवायला लागला 2 तोळा म्हणून.
नवा लय भावाकडे जायचं की भाव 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 उडी आणते.
हा, असं म्हणून ये, असं म्हणून ये. कळलं का?
दिवाळीचा सण आहे ना,
म्हणूनच जायचं आहे. इतर वेळेस कोण जात?
लय कुठं नाही बघा.
कशाच कुठं नाही, खावा की 2-3 दिवस भात.
भाकरी तर करून ठेवून जायचं, नाही तर मला सगळ्या गावात दारात भाकरी मागायला जावं लागल.
टोपलं भरलंय. आता तुमचा भाव काय फिरला नाही, भात शिजवून खाल्ला, तुम्हाला काय गॅस नाही? दिवाळी आहे, खावा. हाताने बी खाल्ल्याशिवाय बायकोची कदर होत नाही. काय करते बायको? खादीला कमी पडल्यावर काय करते बायको सगळं कळत.
मी आणलंय ऐकत ऐक्यावर रेगुट्या मारणं.
म्हणून आता आयतं बी करा, शिजवून खावा.
आ बाप कधी म्हणतोय का जावायला घेऊन या?
होय, जावायला घर सुटतंय का?
हा, जावायला कपडे करा. मी दिवा अजून लग्न झालं असं जोडून गेलोच नाही. आणि जावायला कपडे घ्यायला लागतील म्हणून जावायला ये म्हणत नाही ती, फक्त लेकीला बोलवती ती.
मस्त बोलवलं त्याने.
असं आहे तुम्हाला सांगतो. बापाला माहित आहे. बापू, मला कोण बोलवतोय का रे?
होय.
कोण बोलवतोय?
बाबा.
बोलवतोय का?
होय.
कपडे घ्यायचे ते का मला?
होय.
मग येऊ मी?
हा.
मी नाही बाबा येत.
तुम्हाला यायचं नाही ते सांगा की.
मसूर कोण टाकायचं?
मसर कोण टाकाय? मी येऊ. बघ, पोराला कळत, या हिला कळत नाही. आता मला मसर दारा मी पिळायचं, सगळं मी करायचं. ही जाऊन आता बापायचं तर चैन करत बसणार, वडापाव खाणार, भजी खाणार, जिरबी खाणार. लय दिवसातनं लेक आल्यावर वर्षातनं म्हणल्यावर आता लय खायला घालते. मासं आणतील, बोकडाचं मटण आणतील, चिकन आणतील. तुला काय का होडीत बसवतील, सगळ्या धरणात नाही फिरवतील.
<laughs> काय बोलायचंय ते बोला आता.